लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
शेअर ट्रेडिंगच्या बहाण्यानं शहरातील बँक व्यवस्थापकासह अन्य तिघांना भामट्यांनी तब्बल सव्वा कोटी रुपयांना गंडवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. अल्पावधीत भरघोस परताव्याचं आमिष दाखवत भामट्यांनी गुंतवणूकदारांना लाखोंच्या रकमा विविध बँक खात्यांमध्ये ऑनलाईन भरण्यास भाग पाडलं. सहा महिने उलटून देखील गुंतवणुकीची आणि परताव्याची रक्कम पदरात न पडल्यानं गुंतवणूकदारांनी पोलिसात धाव घेतली आहे. या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात फसवणुकीसह I T ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सायबर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बँक व्यवस्थापकांना दिलेल्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल करण्यात आला. बँक व्यवस्थापकासह शहरातील अन्य तिघांशी भामट्यांनी गेल्या मार्च महिन्यात संपर्क साधलेला होता. बनावट कंपनीच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये समावेश करून घेत गुंतवणूकदारांना विविध जाहिरातीच्या माध्यमातून प्रलोभनं दाखवण्यात आलेली होती. बँक व्यवस्थापकांना भामट्याच्या आमिषास बळी पडत बनावट ट्रेडिंग प्लॅटफॉर्मवर खाते ओपन करून नमूद ॲपवर विविध कंपन्यांचे स्टॉक्स आणि I P O खरेदी करण्यासाठी सांगण्यात आलेल्या विविध बँक खात्यांवर तब्बल चव्वेचाळीस लाख पंच्याण्णव हजारांची रक्कम भरली. भामट्यांनी त्यांचा उत्साह बघता प्रारंभी पाच लाख अठ्ठेचाळीस हजार पाचशे रुपयांचा परतावा देत विश्वास संपादन करत ही फसवणूक केलेली आहे. याचप्रमाणे अन्य तिघांची सुमारे त्र्याण्णव लाख चौतीस हजार तीनशे एकोणऐंशी रुपयांची फसवणूक केली आहे. या प्रकरणात एकूण चौघांना तब्बल एक कोटी बत्तीस लाख ऐंशी हजार आठशे एकोणऐंशी रुपयांना गंडवण्यात आलेला आहे. या प्रकरणी आता वरिष्ठ निरीक्षक रिया शेख अधिक तपास करत आहे. Bureau report, Nashik news, Nashik.